नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाडा शहरामध्ये हनुमान जयंती मोठ्या उत्साह थाटामाटात साजरी. वाडा शहरामध्ये हनुमान जन्मोत्सवाचा जल्लोष. मारुती मंदिर देवस्थान परळी नाका व दक्षिणमुखी हनुमान मंदिर पोलीस स्टेशन वाडा येथे अतिशय भक्तिमय वातावरणात ढोल ताशांच्या गजरात मारुतीरायाची पालखी सोहळा व मारुतीरायाचा जिवंत देखावा, मारुतीरायांची रथामध्ये स्वारी अशी भव्य दिव्य मिरवणूक मारुती मंदिर देवस्थानकडून संपूर्ण वाडा शहरामध्ये फिरवण्यात आली. तसेच दक्षिणमुखी हनुमान मंदिर पोलीस स्टेशन वाडा यांच्याकडून हनुमान जन्मोत्सवानिमित्त महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन केलं होतं. शेकडोच्या संख्येने भाविक भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच मारुती सेवक मंडळाच्या वतीने हनुमान मंदिर परळी नाका येथे मंगळवार दिनांक एप्रिल पंधरा रोजी सायंकाळी सात वाजता महाआरतीनंतर महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. या महाप्रसादाचा सुद्धा भक्तगणांनी लाभ घ्यावा अशी विनंती मारुती सेवक मंडळाचे कुलदीपजी दिवटे यांनी केली आहे. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी योगेश आंबवणे कॉर्डिनेटरच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरोची रिपोर्ट.
हनुमान जन्मोत्सव वाडा शहरामध्ये हनुमान देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष श्रीकांतजी आंबवणे तसेच वैश्य समाज ठाणे व पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष निलेशजी गंधेसाहेब आणि बाकीचे सर्व सदस्य इथं मंदिरामध्ये उपस्थित आहेत. रावसाहेब आहेत. आप्पा, आज हनुमान जन्मोत्सव साजरा होत आहे. प्रथमतः इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये मी तुमचं स्वागत करतो. या उत्सवासंदर्भात तुम्ही काय सांगाल?
आपल्या ह्या मंदिराची जवळजवळ दोनशे ते अडीचशे वर्षापासूनची ह्या मंदिरची स्थापना आहे. पण माझ्या माहितीनुसार एकोणीसशे एक्क्याऐंशी सालापासून या मंदिराचं हे व्यवस्थापन बघत होते आणि मंदिराचं रक्षण करत होते ते म्हणजे राजाराम शिवराम गांधी आणि त्यांच्या जोडीला त्यांचे मित्र असलेले कैलासवासीचे गणपत धोंडो आंबवणे या दोघांनी या मंदिराच्या या परिसराची असलेल्या जागेचं रक्षण केलं आहे. त्या टायमामध्ये ब्रिटिश जमाना होता. ब्रिटिश जमान्यामध्ये इतर धर्मियांची या ठिकाणी हल्ले व्हायचे आणि जागा काबीज करण्यासाठी ते प्रयत्न करायचे, पण या दोन व्यक्तींनी या मंदिराचं रक्षण केलेलं आहे. हे पूर्वापार लोक पूर्वीच्या लोकांना माहिती आहे. एकोणीसशे एक्क्याऐंशी सालापासून तर ते जवळजवळ एकू अठराशे एक्क्याऐंशीपासून ते एकोणीसशे पन्नासपर्यंत ते अस्तित्वात असेपर्यंत त्यांनी या मंदिराचं रक्षण केलं आणि एकोणीसशे पन्नासपासून तर पुढे आपले या वैश्य समाजाची कमिटी याच्यावर आपल्या आजपर्यंत कार्यरत आहे. त्या टायमामध्ये के डी गंधे हे पण या मंदिराचे अध्यक्ष होते. त्याच्यानंतर बाळा पातकर पण या मंदिराचे अध्यक्ष होते, म्हणजे बाळकृष्ण आत्माराम पातकर तेही या मंदिराचे अध्यक्ष होते. आणि त्यांनी हे मंदिर आपल्या समाजासाठी आजपर्यंत व्यवस्थित. आणि त्यांच्यानंतर आम्ही पण याच्यामध्ये आलो या कामामध्ये, तरी आम्ही पण हे हा काम हे काम उत्सव प्रत्येक वर्षी व्यवस्थित पार पडत आहे. पूर्वापार जी उत्सवाची परंपरा आहे, मारुतीचा सोंग घेणं आणि पालखी काढणं हे पूर्वापारपासूनची परंपरा आहे. तीच परंपरा आम्ही आज राख राखलेली आहे. आणि त्याच्यातून आपण त्याच्यात जास्त एक उन्नतीचा मार्ग म्हणजे आपण वाड्यात शहरातले सर्व लोकांना याच्यात सामायिक करून घेतलं आणि सर्व लोकांना सामायिक करून घेऊन आपल्या पालखीचं पण वैशिष्ट्य वाढवलेलं आहे. दोन हजार तेवीस साली तर आपण ढोल पथक आणला होता, बाबाजी रथ आणला होता, पण यावर्षी सुद्धा आपण ब्रास बँड आणलेला आहे आणि ब्रास बँड लावून आपण मोठ्या दिमाखामध्ये आपली पालखीचा सोहळा आपण करीत आहोत. आणि ही जी पालखीचा सोहळा आपण करतो त्याला आपल्याला सर्व गावकऱ्यांचा पाठिंबा मिळतो, आपल्या समाजाचा पाठिंबा मिळतो. या सर्वांच्या सहकार्याने आज आपण ह्या मंदिराची परंपरा अजून पुढे चालू राहील आणि माग पूर्वीपासून जी आलेली पर परंपरा जी आहे ती आपण जोपासली आहे. जे धार्मिक कार्य, जे कीर्तन प्रवचन, हरिपाठ, भजन वगैरे जे वेळ त्या तीन दिवसा उत्सवामध्ये म्हणजे दहा तारीख, अकरा तारीख ना बारा तारीख तीन दिवसाच्या उत्सवामध्ये आपण या गोष्टी अगदी परिपूर्ण परंपरेनुसार पूर्ण केलेल्या आहेत. आणि या उत्सवाबद्दल आपले या कमिटीमध्ये असलेले आपले प्रकाश पातकर, रावसाहेब पातकर हे पण आपल्याला याच्यामध्ये या कार्यात त्यांनी पण पूर्वीपासून याच्यामध्ये सहभाग घेतला आहे आणि त्यांनी सुद्धा या कार्यात खूप स्वतःचे योगदान दिलेलं आहे. तर तेही आपल्याला या कार्यक्रमाविषयी सांगतील.
गुरु हनुमान जयंतीचा उत्सव उत्सव असा एखादा उत्साहात साजरा होणे ही गावाच्या दृष्टीने सुद्धा भूषणावह असते. आम्ही काही सिनियर मंडळी होते, मग आमचे बंधू होते, मागच्या वेळेस भाई होते, आप्पा आहेत, या लोकांनी आम्ही लोकांनी जो उत्सव केला त्याच्याहीपेक्षा आत्ता जी तरुण मंडळी आहे, मग आमचा राज असेल, प्रणय गंधे आहे, अतुल आहे, आज राहुल आहे, ह्या लोकांनी जो जोड धरला यांच्या ताब्यात जवळजवळ आम्ही सगळ्या उत्सवाचा जेव्हा चार्ज दिला त्यावेळी त्या लोकांनी अतिशय जोरात म्हणजे अगदी गावातल्या सर्व म्हणजे समाजाला त्याचं भूषण वाटेल अशा प्रकारचा उत्सव साजरा करतात.
आपल्यासोबत आहेत आज वाडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री किंद्रे साहेब. साहेब, प्रथमतः मी इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये आपले स्वागत करतो. आज हनुमान जन्मोत्सव याबद्दल तुम्ही काय सांगा?
वाडा पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये पुरंपाल हनुमान मंदिर आहे आणि लोकसहभागातून इथल्या सर्व पोलीस आणि पोलीस मित्रांनी या हनुमान मंदिर आणि परिसराचं स्वच्छता त्याच्याबरोबर सौंदर्यकरण केलेलं आहे. या हनुमान जयंती उत्सवानिमित्त मी वाडा तालुक्यातील पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्व लोकांना शुभेच्छा देतो हनुमान जयंतीच्या. तसेच या परिसरामध्ये हनुमान जयंती घोडा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. या दरम्यान लोकांनी सर्व नियमांचं पालन करून वाद्य परवाना घेऊन ज्या पद्धतीने आता सर्व ठिकाणी पालखी उत्सव चालू आहे, त्या ठिकाणी पोलिसांनी दिलेल्या सर्व नियमांचं पालन करावं. त्याचबरोबर त्या ठिकाणी महिला तसेच मुलींची विशेष काळजी घ्यावी. हनुमान जयंती उत्सवादरम्यान जे लोक सहभागी होतात त्यांनी कुठल्याही प्रकारचं व्यसन करू नये. वाहनं वापरतात त्यांनी नेमून दिलेल्या पार्किंगच्या ठिकाणी वाहनं लावावीत, आपल्या स्वतःच्या वाहनांची काळजी घ्यावी. यात्रेच्या ठिकाणी होणाऱ्या सर्व कार्यक्रमांमध्ये सहभागी होताना आपसात हेवेदावे विसरून असं कोणतेही वाद तंटे असल्यास तत्काळ पोलीस स्टेशनला संपर्क साधावा आणि या ठिकाणी शांतता सुव्यवस्था राहील यासाठी पोलिसांना सहकार्य करावं. जय हिंद.
धन्यवाद.